नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, वादग्रस्त आणि बडतर्फ पोलीस अधिकारी रंजीत कासले यांना गुजरात पोलिसांनी अटक केलेली आहे आणि अटक करून त्यांना गुजरातला घेऊन गेलेले गुजरात पोलीस. तर नेमकं हे प्रकरण काय आहे हे आपण पाहिलं की अनेक दिवसापासून अ, रंजीत कासले यांचे विविध व्हिडिओ प्रसारित होतात. तसंच रंजीत कासले यांच्या जीवाला धोका असल्याचं देखील काहीसं बोललं जातं. म्हणजे एकंदरीत गुजरातला त्यांना नेऊन तिथं काय पोलिसांकरवी करण्यात येतं की काय, आता हे सगळं प्रकरण काय आहे, हे नेमकं पहिलं आपण जाणून घेऊया. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. वादग्रस्त पोलीस अधिकारी म्हणजे आता माजी पोलीस अधिकारी म्हणावं लागेल, कारण की सेवेतून बडतर्फ करण्यात आलेला आहे रंजीत कासले. वादग्रस्त आणि माजी पोलीस अधिकारी रंजीत कासले यांच्यावरती जवळपास सात गुन्हे आतापर्यंत दाखल झालेले आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, ॲट्रॉसिटी सहित इतर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. म्हणजे रंजीत कासले हे नेहमी वादग्रस्त असे अधिकारी ठरलेले आहेत. त्यांना लातूर पोलीस आणि गुजरात पोलीस यांच्या संयुक्त कारवाईने त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि ताब्यात घेण्यासाठी सुद्धा पोलिसांना मोठी झटापट करावी लागली आणि अटक करून त्यांना गुजरातला नेलेलं आहे. आता गुजरातमध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे तो म्हणजे जबरी घरफोडी, म्हणजे चोरीचा एक प्रकारे म्हणायचा गुन्हा. त्या आरोपामध्ये रंजीत कासलेंना अटक करण्यात आलेली आहे. ला रातू लातूर शहरातनं त्यांना अटक केलेली आहे रंजीत कासले यांना. आता ह्याच्या अगोदर आपण पाहिलेलं होतं की बाबा रंजीत कासले हे विविध प्रकरणामध्ये कसं सरकारवरतीच आरोप करायचे, त्यातले त्यात देवेंद्र फडणवीसांवरती कशा पद्धतीनं आरोप करायचे. आता हे पूर्वी आतापर्यंत त्यांच्यावरती सात गुन्हे दाखल झाले, परंतु आता गुजरात पोलिसांनी नव्यानं अजून एक गुन्हा दाखल केला, त्यामुळे त्यांच्यावरती आता आठ गुन्हे दाखल झालेले आहेत. सोशल मीडियावरती त्यांनी <clears throat> कसं महाराष्ट्र राज्यातले जे सरकार आहे या सरकारनं ई व्ही एम चोरी कशी केली किंवा काय केलं ह्या विषयावरती सोशल मीडियावरती बरचसं काय त्यांनी <clears throat> video बनवले होते. सोशल मीडियावरती त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही गोष्टीला सामोरे जावं लागलं होतं. आता हेच रंजीत कासले हे बीडच्या सायबर विभागामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम करत होते. आता त्या ज्या वेळेस परराज्यामध्ये तपासाला जायचं असतं त्यावेळेस तिथं एस पी साहेबांची परमिशन घेणं आवश्यक असतं, परंतु एस पी साहेबांची तिथल्या परमिशन न घेता ते गुजरातला एका तपासासाठी गेले आणि तिथं पैशांची देवाणघेवाण केल्याचा त्यांच्यावरती आरोप झाला. त्यांचे तो व्हिडिओज आपण सगळ्यांनी पाहिला की तो समोर व्हिडिओ आला होता की पैशांची कशा पद्धतीने देवाणघेवाण करण्यात आली होती, दहा लाख रुपयाची मागणी करण्यात आली होती. तर तेच व्हिडिओ सगळा समोर आल्यावरती त्यानंतर एक गुन्हा दाखल झाला होता. तसंच त्या जो आरोपी आहे, आरोपीचं घर घराचा दरवाजा तोडून त्याच्यामध्ये आतमध्ये शिरणं असा देखील आता नव्यानं गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे पूर्वीचे सात गुन्हे दाखल होते आणि हा आठवा गुन्हा दाखल झालेला आहे. तसंच परळी च्या म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये असताना ते त्यांनी असं सांगितलं होतं की जो वाल्मिक कराड आहे हा वाल्मिक कराडचा एन्काउंटर करा, तुम्हाला पाहिजे ती रक्कम दिली जाईल, अशा पद्धतीचं देखील त्यांनी सोशल मीडियावरती आवाज उठवला होता. तसंच माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या गाड्या पकडणं, पैशाच्या पेट्या आलेल्या पकडलं, हे असं अनेक त्यांनी दावे केले होते. त्याचबरोबर वाल्मिक कराड हा फिल्म प्रोडक्शन असल्याचा दावा देखील केला होता. मुंबईमध्ये त्याचं आलिशान घर आहे, त्याचे देखील फोटो वाल्मिक कराडांनी वाल्मिक कराडचं कसं घर आहे, काय आहे हे देखील हे जे पोलीस वादग्रस्त पोलीस अधिकारी रंजीत कासले आहेत यांनी हे <clears throat> social मीडियावरती कशा पद्धतीनं टाकलं होतं हे देखील आपण पाहिलेलं आहे. परंतु एकच ह्याच्यामध्ये की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे आणि रंजीत कासले हे जे सध्याचे जी प्रकरणं एकमेकाभोवती फिरत होते ते कुठंतरी थांबली होती. परंतु जो गुजरात पोलिसांचा जो पेंडिंग गुन्हा होता, म्हणजे गुजरात पोलिसांच्या पोली गुजरातमध्ये काही तपासासाठी हे रंजीत कासले गेले असता तिथं तपासासाठी गेले असता तिथं जो आरोपी होता त्या आरोपी बरोबर पैशाची देवाणघेवाण करतानाचा तो व्हिडिओ समोर आला होता आणि त्याच्यातूनच त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि त्या प्रकरणामध्येच त्यांना सेवेतून निलंब तात्पुरतं निलंबित करण्यात आलेलं होतं. परंतु निलंबित केल्यानंतर मात्र बघा त्यांनी वेळोवेळी सरकारवरतीच आरोप केले. तसंच पोलीस अधीक्षक जे आहेत बीडचे नवनीत कुमावत यांच्यावरती देखील गंभीर स्वरूपाचे आरोप केले गेले आणि <clears throat> गंभीर वेळोवेळी आरोप केले आणि ह्या आरोपातूनच त्यांना औरंगाबादचे जे पोलीस महानिरीक्षक आहेत यांनी त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलं होतं. म्हणजे प्रशासनावरती तुम्ही नोकरीमध्ये सेवेमध्ये असताना प्रशासनाच्या विरोधात भूमिका घेणं, प्रशासनावरती आरोप करणं, सरकारवरती आरोप करणं, सोशल मीडियावरती वेळोवेळी वेगवेगळ्या भूमिका मांडणं अशी काही कारणं देण्यात आली आणि अशा कारणांमुळे त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलं आणि बडतर्फ केल्यानंतर मात्र त्यांच्यावरती विविध प्रकारचे गुन्हे दाखल झाले. पहिला गुन्हा हा त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार, म्हणजे पाठीमागचं सहा महिन्याचं कधीच तरी जुनं प्रकरण होतं आणि त्या प्रकरणामध्ये अॅट्रॉसिटीचा पहिला गुन्हा दाखल झाला आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर देखील साहजिकच त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती मोठे गंभीर असे आरोप केले की धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून माझ्यावरती खोट्या केसेस दाखल होत आहेत असं देखील सांगितलं. परंतु या अगोदर देखील त्यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरती जी आरोपाची मालिका सुरू ठेवली होती याचमुळं काहीसा पहिला गुन्हा दाखल झाला आणि त्या तो गुन्हा दाखल झाल्यानंतर मात्र त्यांच्यावरती विविध पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले. आणि वाल्मिक कराड यांच्याबाबत जो खुलासा केला होता की वाल्मिक कराड याचा एन्काउंटर करा आणि तुम्हाला पाहिजे तेवढी आम्ही रक्कम देऊ असं जे सांगितलं गेलं होतं, तर ते मात्र प्रकरण फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला सगळीकडे आलं होतं. सगळे राजकीय यंत्रणा किंवा राजकारण सगळं ढवळून निघालं होतं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची सुपारी रणजित कासले यांना देण्यात आली होती आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये देण्यात आली होती. आता पूर्वी बीड आणि बीडच्या परिसरामध्ये जवळपास सात गुन्हे दाखल होते. आता हा गुजरात पोलिसांना पोलिसांकडे तो आठवा गुन्हा दाखल झालेला आहे. आता इथं महाराष्ट्रामध्ये जे गुन्हे दाखल झाले त्या गुन्ह्यांमध्ये त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं होतं. त्यानंतर त्याच्यावरती जामीन देखील मिळाला आणि ते न्यायप्रविष्ट बाब राहिली. त्यानंतर दुसरे जे गुन्हे दाखल झाले त्याच्यामध्ये देखील त्यांना अटक करण्यात आली आणि त्याच्यामध्ये देखील त्यांना सध्या जामीन मिळालेला आहे. आणि हा जामीन जरी मिळालेला असताना सुद्धा आता गुजरात पोलिसांकडे आठवा गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्यांमध्ये <clears throat> Ranjit Kasle याला यांना म्हणजे लातूरचं जे M I D C police station आहे, M I D C police आणि गुजरात पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत रणजित कासले यांना अटक केली आणि सगळ्या कागदपत्राची पूर्तता करून त्यांना गुजरातला नेण्यात आलं. आता गुजरातमध्ये जामीन कधी मिळतोय ते देखील बघणं गरजेचं आहे का गुजरातमध्ये त्यांच्या जेलमध्येच काय वेगळं काय त्यांच्या बाबतीत घडतंय, म्हणजे जो आवाज उठलेला असतो तो आवाज नेहमी दाबण्याचं काम केलं जातं, तो आवाज दाबला जातो. असंच काहीसं होतंय की काय कासलेंच्या बाबतीत हे देखील बघणं गरजेचं आहे. आता बऱ्याच अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी हेच बाब नोंदवलेली आहे की बाबा रणजित कासले याच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे आणि रणजित कासले जर गुजरातला पोलीस घेऊन गेले असतील तर मात्र गुजरातचं आपण प्रकरण पाहिलेले आहेत, सोहराबुद्दीन एन्काउंटर असेल किंवा अनेक ज्या काही घटना आहेत, जे काही विविध प्रकार आहेत हे जास्त करून गुजरातमध्येच घडतात. गुजरात पोलीस आणि गुजरातमधलं जे राजकारण आहे हे एकदम भयानक आहे. तिथं आवाज उठवणाऱ्या माणसाचा मात्र कायमस्वरूपीचा बंदोबस्त केला जातो, त्याचा कायमस्वरूपाचा काटा काढला जातो, हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. आणि याच्यामुळेच अनेकांनी शक्यता अशी वर्तवलेली आहे की बाबा रणजित कासले यांना गुजरात पोलीस घेऊन गेलेले आहेत आणि तिथं जर तिथं काय त्याच्या जीवितास धोका निर्माण होतोय की काय हे देखील बघणं सध्या गरजेचं आहे. परंतु एवढंच की रणजित कासले हे मात्र सध्या तरी अडचणीत आलेले आहेत असंच काहीसं एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी भीमराव कडाळे पाटील, B K P Marathi, Indapur, Pune.